मी अ, मुंबईमध्ये वाढले, म्हणजे मुंबईत म्हणण्यापेक्षा डोंबिवलीमध्ये माझा जन्म झाला. माझं सगळं शिक्षण पण तिथे झालं. तर पहिल्यांदा gudhipadvaची शोभायात्रा किंवा ज्याला आपण स्वागत यात्रा म्हणतो ती पहिल्यांदा सुरू झाली डोंबिवलीमध्ये. तर त्यावेळेस जेव्हा नगरला आले मी लग्न करून, त्यावेळेस खूप वाटायचं की हे सगळं आपल्या शहरामध्ये सुद्धा व्हायला पाहिजे, कारण gudhipadvaच्या दिवशी पहाटे सगळे न्यूज चॅनल दाखवत असतात की कोणत्या कोणत्या शहरात काय घडतंय. तर त्यावेळी मला असं वाटत वाटायचं की नगरचं पण एखादा चौकोन दिसावा की आपल्या शहरामध्ये काय घडतं आहे वगैरे. पण मला ते करता येत नव्हतं एनी how. पण काय झालं, जेव्हा radiocity जॉईन केलं त्यावेळेस रेडिओ सिटीच्या माध्यमातून हे करता आलं मला दोन हजार बावीस साली. आणि यामध्ये मग वेगवेगळ्या संस्था सगळ्या आपल्याशी जोडल्या गेल्या नगरमधल्या, त्यामुळे खूप वेगळ्या आणि मोठ्या पातळीवर झालं हे सगळं. आणि आता तीन वर्ष झाली आहेत, तीन वर्षात खूप प्रतिसाद वाढतो आहे. तिसऱ्या वर्षी तर खूपच मोठा मोठ्या प्रमाणावर हे सगळं झालं आणि आता चौथ्या वर्षाची वाट बघतोय.
अहिल्यानगर शहराला सांस्कृतिक उंचीवर घेऊन जाण्यासाठी महत्त्वाचा ठरलेला एक अनोखा उपक्रम म्हणजे रेडिओ सिटीने सुरू केलेली chaitrashobhayatra. या शहरात असलेली विविध जाती धर्माची, विविध परंपरांची माणसं या निमित्ताने एकत्र आली आणि कायमची एकत्र होऊन गेली. अनेक संस्कृतींनी एकत्र नटलेली अहिल्यानगरची माळ म्हणजे chaitrashobhayatra ठरली. गेली तीन वर्षे सातत्याने ही यात्रा भरते. यंदाच्या चौथ्या वर्षासाठी आता सर्वजण उत्सुक आहेत. आपण या यात्रेसाठी याल ही खात्री आहेच. भेटूयात नवीन वर्षाच्या स्वागतासाठी. chaitrashobhayatra दोन हजार पंचवीस.